सोलापूर हैदराबाद रोडच्या दिशेने जाणाऱ्या सिमेंट बल्करचे टायर फुटून बल्कर थेट गॅरेजमध्ये घुसला. या अपघातात बल्करने चिरडल्याने तिघांचा मृत्यू झाला असून सात ते आठ जण जखमी झाले आहेत. ही घटना शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली. सोलापूर हैदराबाद रोडवरील हॉटेल जगदंबा येथे ही घटना घडली. तोहिद माजिद कुरेशी वयवर्ष वीस, राहणार सर्वोदयनगर सोलापूर, आसिफ चांदपाशा बागवान वयवर्ष पंचेचाळीस, राहणार दर्गे पाटील नगर हैदराबाद रोड सोलापूर, तसेच विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सोलापूर अशी मृतांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी सायंकाळी सातच्या सुमारास बल्कर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने हा सिमेंट बल्कर जात होता. बल्कराचे टायर फुटल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. टायर फुटल्याने बल्करने दुचाकीला धडक देत तो थेट उजव्या बाजूला असलेल्या गॅरेजमध्ये घुसला. यावेळी गॅरेजमध्ये काही लोक बसलेले होते. या सर्व लोकांना बल्करने चिरडले. जखमीवर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ज्या परिसरात अपघात झाला त्या रस्त्यावर वळणमार्ग आहे. हीच बाब या अपघातालाही कारणीभूत ठरल्याचे प्रत्यक्षदर्शनी पोलिसांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच मृतांच्या नातेवाईकांनी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात गर्दी केली होती.
आज सहा वाजायच्या समोरच हैदराबाद रोडला एक सिमेंटचा बंकर हा वेगाने जात असताना तो त्याचा ताबा सुटला का टायर फुटला हे अजून माहीत नाही, परंतु तिथले करून खाणारे दुकानदार, फॅब्रिकेशनमध्ये काम करणारे, गॅरेजमध्ये काम करणारे हे दोन तीन दुकानामध्ये शिरलं. तिथं कमीत कमी आता दोन तीन लोकांचा तर डेथ झाला असं कळलं अजून. आता सिव्हिलला चार पाच लोक आता आल्यात, चार पाच लोक मार्केट रुग्णालयाला गेलेत आणि भीषण अपघात झालेला आहे. हे खरं अपघात कसं झाला याची चौकशी होणे गरजेचं आहे, कारण त्या कामगारा आपल्या पोटापाणीसाठी काम करत असताना अचानकपणे ॲक्सिडेंट झा झाला. म्हणजे ॲक्सिडेंट दोन झाला तर वेगळा आहे, पण हे दुकानात शिरतं आहे हे अतिशय दुर्घटना, फार वाईट दुर्घटना आहे. मी खरं म्हणलं तर प्रशासनाला विनंती करतो की असे अपघात कसं टाळावा ह्याच्यावर नियंत्रण आणण्याची गरज आहे. आज गरीब कुटुंबातले माणसं मरतात, त्यांचा पूर्ण घराचा पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असती. आता हा कामगार जर मयत झाले तेवढे तर अतिशय दुर्घटना फार मोठी घडलेली आहे. मी पोलीस खातं असू द्या किंवा प्रशासन असू द्या यांच्यावर विनंती करतो की असे अपघात होऊ नये, कारण रस्त्यावर जात असताना एवढा मोठा अपघात होत आहे. अजून तो बंकर सोलापूर शहरातून जाताना सुद्धा अतिशय वेगाने चालवतात, ह्यांच्यासुद्धा यंत्रणाची गरज आहे. कारण ज्यावेळी बघता आपण अक्कलकोट रोडपासून जर गाड्या जातात ते फार मोठ्या प्रमाणे, ते सुद्धा बघा अनेक वेळा अपघात घडल्यात, अनेक वेळा कितीतरी लोकांचा जीव गेलेला आहे. ह्याच्यावर यंत्रणा आणण्याची गरज आहे त्या गाड्यावर.
कसल्याही यंत्रणा फार फास्ट जोरात चालू चालवतात, फार वेगाने चालवतात. म्हणजे ह्याच्यावर यंत्रणाचा का जबाबदार कोणाची? हे प्रशासनाची आहे. मी प्रशासन विनंती करतो की असे हे तुम्ही किती लोकांचा बळी घेणार, यासाठी कुठंतरी हे थांबायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो.